काय वाटतंय, कसं वाटतंय, काय गावचा विकास वगैरे काय?
अ, सध्या परिस्थितीला बघायचं झालं तर गावचा विकास जो आहे, नव्याने आम्ही जो जोडलेला आहे सतरा गावं जी मोहोळ मतदारसंघाला जोडलेला आहोत, ती स- खऱ्या अर्थानं आम्ही वाऱ्यावर सोडलेलं काय असा विकास आमचा झालेला आहे. आम्हाला कोणी वाली आहे का नाही तेही आम्हाला समजत नाही तुर्तास.
हम्म. मग काय मग तुमचं काय आता पुढं काय कसं नियोजन?
आता दोनशे सत्तेचाळीस मोहोळ विधानसभा मतदारसंघातून आज तागायत मोहोळचं जे राजकारण आहे ते लोकशाहीच्या दृष्टीने चालतंय असं आम्हाला तर काय वाटत नाही.
हम्म.
मोहोळचं जे राजकारण जे आहे ते राजकीय दृष्टीने चालतंय असं आम्हाला वाटतंय.
हम्म.
बाबा वारसा पद्धतीनं जे तो बघतोय तो स्वतःचा जो कसं आहे राजकीय जो आपलं स्वतःचं स्थान आहे कसं मजबूत व्हावं याच्याकडे प्रयत्न करतोय.
हम्म.
तसं बघायला गेलं तर मोहोळ तालुक्याला एक परिसाचं राजकारण म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण याच्यामध्ये एक अशी पक्ष पक्षश्रेष्ठी अशी आहेत ज्यांनी त्यांच्या मस्तकावरती हात ठेवला तर त्याचं कसं परिसानं हात ठेव- परिसाला हात लागला तर जसं त्याचं त्याचं सोनं होतं.
हम्म.
तसं कोणीतरी बाहेरचा एखादा उमेदवार आणायचा, त्याच्या पाठीवरती हात ठेवला का त्यांना आमदार व्हायचं. फक्त बारावाडे आणि तेरावा अनगर याच्यावरती जर एक आमदाराचं जर भवितव्य असेल तर नव्याने जोडलेल्या सतरा गावांच्या विकासाचा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. मग आम्हाला कोणी वाली नाही का? आज तागायत नाही आमच्याकडे जर आम्ही जर बघितलं गेलं प्रत्येक वेळी बाहेरचा उमेदवार आमच्याकडे लाद- लादला जातोय. मग खऱ्या अर्थानं त्याची पात्रता आमच्या अंगी नाही का? का प्रत्येक वेळी तुम्ही बाहेरचा उमेदवार मागवताय? मग ही जर पात्रता आमच्यात नसेल तर तुम्ही आम्हाला कमी समजताय. मतदारापुरतं गोड बोलायचं, नंतर विकासाचा मुद्दा ज्या ज्या वेळेस येईल त्या त्या वेळेस तुम्ही हा बाहेरचा पक्षश्रेष्ठीने कोणी सांगेल तो उमेदवार द्यायचा. त्यामुळं साहजिकच चालू विधानसभा मतदारसंघातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब ज्यांना उमेदवारी देतील तो जो उमेदवार असेल तो निश्चितच या सतरा गावातून जास्तीत जास्त प्रमाणात लीड घेऊन तो निवडून येणार आहे.
म्हणजे ना वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार तुम्हाला पाहिजे?
हो, नक्कीच आम्ही वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जो उमेदवार निश्चित करतील त्या त्या उमेदवाराला आम्ही भरघोस मताने विजय करण्याचा आम्ही आम्ही प्रयत्नशील आहोत.
हम्म. आता अ, सध्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यांचं काम कसं वाटतं?
हा. सध्याचे विद्यमान आमदार जे आहेत ते ऑलरेडी जे आहेत ते आमच्यासाठी जे आहेत ते बाहेरचे आहेत. आज तागायत गावचा विकास असेल, नवी इवन नव्याने जोडलेले काही सतरा गाव आहेत त्यांचा विकास बघत असेल, त्याचबरोबर मोहोळ तालुका असेल, मोहोळ तालुक्याच्या आसपासची गावं असेल, त्या दृष्टीने आमच्या सतरा गावावर खरोखरच अन्याय होतोय अशी परिस्थिती आहे.
बरं.
आपण जर या रस्त्याने प्रवास करत असेल तर तुम्हाला दिसेल बाबा रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, म्हणजे अशी आमची दुरावस्था झालेली आहे आणि त्याला खऱ्या अर्थानं आम्हाला कोण वालीच उरलेला नाही. वारंवार ज्या बैठका घेत आहोत त्या बैठकामधून एक नाव निघत आहे, अतुल वाघमारे. हा एक युवक आहे जेणेकरून एका वित्तीय संस्थेच्या मार्गातून तो कोणी व्यावसायिक असेल, जो नव्यानं होतकरू तरुण असेल, कोणता तरी व्यवसाय करू इच्छित असेल तर त्याला तो आर्थिक भांडवल प्रदान करतोय. त्याचबरोबर आणि काही आणि सामाजिक उपक्रम राबवतोय जेणेकरून समाजाची सामाजिक बांधिलकी जोपासतोय. त्याचबरोबर पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्ष लागवड असेल, त्याचबरोबर गरीब आणि होतकरू मुलं असतील ज्यांचं हा शैक्षणिक जे शैक्षणिक कार्य असेल किंवा हा नोकरीसाठी इतर शहराच्या ठिकाणी अभ्यासक्रमासाठी जात असतील तर त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारची मदत करत असेल, जेणेकरून आपला माणूस जो आहे असं आम्हाला वाटतं आणि तोच अतुल वाघमारे हेच नाव खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवारासाठी प्रमुख दावेदार असेल.